आता श्री सद्गुरु समर्था, श्री ज्ञानदेवा एकनाथा, श्री तुकारामा सकल संता, भावे वंदितो चरणा. नमन श्री रामचंद्रास, कुंज विहारी गोपाल कृष्णास, समस्त देवी देवतास, प्रसन्न व्हावे दया घना. आमुचा देश हिंदुस्थान होता तेजस्वी संपन्न, परिदुर्दैवे विभाजन झाले भारत मातेचे. पुन्हा न व्हावे फाळणी यास्तव जागृत हिंदूंनी व्हावे चित्त म्हणूनी संतांचे तळमळे. बहुसंख्य हिंदू असताना का वाट्यास आली दैना, याचा विचार हिंदूंना नित्य करावा लागेल. याचे महत्वाचे कारण मतदानाविषयी उदासीन होत आला हिंदू म्हणून राज्यकर्त्यास महत्व वाटेना. म्हणून हिंदूंनो उठा आता, हाक मारिते भारत माता, खंडित न होवो दक्षता याची घ्यावी हिंदूंनो. कुलवर्ण आणि जात ठेवा आपुल्या घरात, द्वेष पसरता जाती जातीत घात देशाचा होईल. जो पाहिल हिंदू हित त्यास द्यावे आपुले मत, उदासीन न व्हा मतदानात भाग अवश्य घ्यावा. येथ म्हणे भारत माता मतदान तुम्ही करिता, संतोष माझिया चित्ता तेणे बहुत होईल.